मित्रांनो, कधी कधी आपण घरातच नकळत साप पाळत असतो आणि आपल्याला कानोकान खबर लागत नाही. सध्या असंच काहीसं प्रकरण समोर आलंय. jyoti malhotra हरियाणाची youtuber. या यूट्यूबरने भारतात राहून पाकिस्तानशी प्रामाणिकपणा ठेवल्याचा आरोप होतोय. ज्योती ही तीच मुलगी आहे जिला आपण ट्रॅव्हल ब्लॉगर म्हणून ओळखत होतो, पण ती पाकिस्तानची गुप्तहेर असल्याचा आरोप ठेवून तिच्यासह 6 जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे असं म्हटलं जातंय. कॅमेऱ्याच्या मागे खरं काय चाललंय हे कोणालाच माहिती नसतं. या ज्योतीचा संबंध थेट पाकिस्तानच्या हाय कमिशनमध्ये काम करणाऱ्या दानिश नावाच्या अधिकाऱ्यासोबत होता. ती फक्त बोलूनच नाही तर प्रत्यक्ष पाकिस्तानला जाऊन तिकडे आपली गुप्त माहिती शेअर करत होती. घटना फक्त ज्योतीपुरती मर्यादित नाहीये, तर या प्रकरणाने सोशल मीडियाच्या चमकदार दुनियेमागचं काळं वास्तव्य आपल्यासमोर उघडं केलंय. कॅमेरा चालू असताना देशप्रेम दाखवणारी ही ज्योती बंद कॅमेऱ्याच्या आड नक्की काय खेळ खेळत होती? तिच्यावरचे आरोप नेमके काय आहेत? ती खरंच पाकिस्तानची एजंट आहे का? हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या youtube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ज्योती हिचे व्लॉग व्हिडिओ तुम्ही बहुतेक बघितले पण असाल. यूट्यूबर असूनही हिचे कॅमेराच्या समोरचे आणि कॅमेराच्या मागचं नक्की काय अस्तित्व आहे ते आपण आजच्या या माहितीतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, jyoti malhotra ही हरियाणाच्या हिसार जिल्ह्यातील रहिवाशी. तिच्या फेसबुकवर दिलेल्या माहितीनुसार तिने आपलं होमटाऊन हिसारचं असल्याचं नमूद केलंय. शिक्षण तिने कुरुक्षेत्र युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केलं. ज्योती एक यूट्यूबर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून ओळखली जाते. jyoti malhotra हिचे इंस्टाग्रामवर तब्बल 1,31,000 फॉलोअर्स आहे, तर 3 लाखापासून अधिक लोक तिला फॉलो करतात. तर मुख्यतः ती ट्रॅव्हल व्लॉग तयार करते. गेल्या वर्षी ज्योतीने पाकिस्तानचा दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये ती पाकिस्तानच्या हाय कमिशनलाही गेली होती आणि तिथल्या अनेक वरिष्ठ नागरिकांशी भेटल्याचं समोर आलेलं आहे. या भेटीचे वर्णन तिने स्वतः आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर केलं होतं. एका फोटोसोबत तिनं लिहिलं होतं, पाकिस्तान हायकोर्टमध्ये @नवांकुर चौधरी याच्याशी भेट झाली. देसी स्टाईलमध्ये ट्रॅव्हलर अशी गप्पा मारताना तिला खूप मजा आली, कारण आम्ही दोघेही हरियाणवी आहोत. ब्लॉग आजच यूट्यूबवर टाकते.
जनमहाल_व्हिडिओ पारजीशी तर खूप आधीपासून ओळख आहे. आम्ही एकत्र शीख तीर्थयात्रा म्हणून पाकिस्तानला गेलो होतो. त्यांना परत भेटणं म्हणजे एक वेगळाच अनुभव होतं. या पोस्टमधून तिने पाकिस्तानशी असलेल्या संपर्काची झलक मिळते आणि तिथूनच तिच्या कारवायांवर संशयाची सावली पडायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, हे सगळं प्रकरण सुरू झालं 2023ला. ज्योतीने पाकिस्तानचा व्हिसा कमिशनमार्फत मिळून तिथे प्रवास केला होता. या दौऱ्यामध्ये ती पाकिस्तान उच्च आयोगामध्ये काम करणाऱ्या दानिश नावाच्या कर्मचाऱ्याच्या संपर्कात आली. हा संपर्क पुढे जाऊन पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणापर्यंत पोहोचला असं तपास यंत्रणाचं म्हणणं आहे. ज्योतीने आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये पाकिस्तान दौऱ्याबाबत माहितीही दिली होती, जिथे तिने विविध अधिकाऱ्यांशी भेटी घेतल्याचा उल्लेख केला होता. पाकिस्तानातून भारतात परतल्यावरही ती सतत पाक एजंटच्या संपर्कात होती. त्या काळात तिने भारतासंबंधित संवेदनशील माहिती शेअर केली असा आरोप होतोय. त्यामुळे देशाच्या अंतर्गत सुरक्षेला खूप मोठा धोका निर्माण झाल्याचं बोललं जातंय. हे लक्षात आल्यावर भारतीय गुप्तचर यंत्रणांनी तिच्यावर बारकाईने नजर ठेवायला सुरुवात केली होती. तिच्या ऑनलाईन सर्चेस, परदेश दौरे आणि सोशल नेटवर्कमधील घडामोडीचा बारकाईने अभ्यास करण्यात आला. पुरेसे पुरावे हाती लागल्यानंतर तिला अटक करण्यात आली आहे. सध्या ज्योतीची कसून चौकशी सुरू आहे. तिच्या संपर्कातील इतर व्यक्तीची माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ज्योतीने या गोपनीय माहितीची देवाणघेवाणच्या कोणत्या बदल्यात किती पैसे घेतले याचाही तपास सुरू आहे. पण मित्रांनो, ही काही एकटीचीच बाब नाहीये. हरियाणा पोलिसांनी या प्रकरणात एकूण 6 जणांना अटक केली असून त्यांच्यावर ISIसाठी हेरगिरी केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. jyoti malhotra याचं नाव त्यात प्रमुख आहे. याच प्रकरणामध्ये कैथल जिल्ह्यातून देवेंद्र सिंग या 25 वर्ष तरुणाला अटक करण्यात आली आहे. देवेंद्रने करतारपूर कॉरिडॉरच्या माध्यमातून पाकिस्तानात धार्मिक यात्रेसाठी प्रवेश केला होता. लाहोर, ननकाना साहेब, पंजा साहेब इत्यादी धार्मिक स्थळांना भेटी दिल्यानंतर तो पाकिस्तानी गुप्तचर एजन्सी ISIच्या संपर्कात आला. त्याला एका पाकिस्तानी मुलीच्या माध्यमातून जाळ्यात ओढण्यात आलं होतं, जिच्यासोबत त्याचा एक आठवड्यापर्यंत संपर्क होता. पोलीस ठाण्यामध्ये असं समोर आलंय की देवेंद्रनी भारतातील ऑपरेशन सिंदूर आणि इतर लष्करी मोहिमांबाबत अत्यंत गोपनीय माहिती पाकिस्तानला दिली होती. ही माहिती मिळवून देताना त्याने कोणत्या आर्थिक मोबदल्याची अपेक्षा केली होती का, असा देखील तपासाचा भाग आहे. ही संपूर्ण घटना भारतातील अंतर्गत सुरक्षेसाठी गंभीर इशारा आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, धार्मिक यात्रेच्या आड पाकिस्तानातील संपर्क आणि त्यातून होणारा देश विघातक कृत्य हे बघता देशातील तरुणांना आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर कार्यरत असणाऱ्यांना या प्रकारापासून सावध राहणं अत्यंत गरजेचं झालंय. बाकी सोशल मीडियावर लाखो लोकांच्या फॉलोविंग मिळवणारी ही यूट्यूबर अचानक देशद्रोहाच्या आरोपात सापडली. ही खरंच धक्कादायक गोष्ट आहे. फक्त प्रसिद्धी, पैसा आणि फायद्यासाठी जर कोणी देशाचं सुरक्षेचं भान विसरत असेल तर त्यावर कठोर कारवाई होणं गरजेचंच आहे. मागे कुरुलच्या नामक किस्सेनेही पाकिस्तानी तरुणाच्या जाळ्यात अडकून भारताची संवेदनशील माहिती तिला पुरवली होती. आता तुमच्या मते सोशल मीडियावर हे ग्लॅमर काही लोकांना अंध करताय का? अजूनही काही वेगळी गोष्ट यामागे घडते का? तर खालील कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. जाण्याआधी एक गोष्ट नक्की सांगते मित्रांनो, ही जी माहिती मी तुम्हाला पुरवत असते ही माहिती मला मिळत असते आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. तर एकमेकांकडून शेअर करत करत आलेली बातमी तुमच्यापर्यंत ही येत असते. तर या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि तुम्ही देखील या youtuber jyoti malhotra यांचे व्लॉग बघितलेत का? तुम्ही त्यांचे व्हिडिओ पाहता का? तुम्हाला याबद्दल आणखीन काय माहिती आहे? ज्योतीच्या व्हिडिओंबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंट करून सांगा. तर जाण्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.